आम्ही ना आज ना
आमच्या आजीचं राख विसर्जन करायला हस्ती सोडायला आलो होतो.
हस्ती सोडायला आलतो. हा, या नदीला, गोदावरी नदी, इथं पुलतांब्याला आलो. हा. झाले आता सगळ्या विधी झाले आहे.
सगळ्या चुलते तिकडं चालले आहे पुढं.
हा, सगळेजण आले होते, ते सगळे आता चालले. आता जेवण करायला चालले. सगळ्या विधी झाल्या आता पूर्ण. तर आज आम्ही इथे पुलतांब्याला गोदावरी नदीवरती आलेलो आहे आजीची अस्थि विसर्जन करायला आणि आम्ही गुरुजींना बोलून अस्थि शुद्धीकरण करून घेतलं. त्यानंतर मग आम्ही विसर्जित केल्या आणि सगळे विधी झालेले आहे आता. तर आमची सगळी फॅमिली आलेली आहे. आजीचे मुलं, नातवंड, नाती, सुना, नातसुना सगळेजण आलेलो आहे आम्ही इथे आणि आता सगळे कार्यक्रम झालेले आहे. तर इथे आम्ही थोड्या वेळ बसलो होतो. आता जेवण करायचं आहे. 1-1.5 वाजला. आम्ही जेवणाचं सगळं सामान घरूनच आणलं होतं. मम्मीने ते 5 वाजता उठून चपाती आणि चटणी बनवून आणलेली होती आणि काही जण पिकअपमध्ये आले होते, काही जण टू व्हीलरवरती आले होते. जे टू टू व्हीलरवरती आलेले होते ते गेले आणि जे पिकअपमध्ये आले होते ते थांबले. आता मी येताना पिकअपमध्ये आले होते, आता टू व्हीलरवरती जाणार आहे. अनुष्काचा रील्स बनवलाय काकांनी. कसं बनवलाय? लय भारी. ऐक ना अनु, काकांनी तुला गोरा व्हायचा उपाय सांगितलाय का हा?
हा बघ, असं असं धुतानी तोंड असं धुवायचं सुरुवातीला बघ.
नाही, आज नको दाखवू.
हा, असं तोंड धुवायचं.
एक तर खाली कॉक दिसतात शेवटला बाय.
थांबा ना. ए बाई, मी भांडे घासून आले. स्वतः बसली मस्त दिवसभर इथंच.
मी तर आराम करायलाच येईल. मी मम्मीला सांगितलंय मी आराम करायला येणार आहे. मी मला काहीच काम नाही सांगा. पप्पांनी मला आराम करायला बोलवले. विचार पप्पाला.
हा ना?
विचार विचार.
पप्पाईला आराम करायला बोलवले का? मग काम आम्हाला करायला बोलवले का?
मग तुमच्या टायमाला पप्पांनी मस्त आराम करून दिलाय तुम्हाला.
हा.
पप्पा तुम्हाला जास्त हलवून देत नव्हते दोन पोरांच्या टायमाला.
आता तिला आणि तिच्या आईला गावातच नेऊन बसायचंय.
कोणला नको, मी तर बरी गावातले हाल पाहून आले.
गावातली हाल पाहून आली.
गावात मरणाचे मच्छर आणि मच्छर.
उलट रक्त वाढेल ना मग.
ए, तो रक्त वाढन का मच्छर?
मच्छर काय दुसऱ्याचं रक्त आणून.
खाली बसशील जरा.
गावात किती वेळ झाले बाई आता?
काय म्हणते अनु तू?
भात नाही खायचं.
फार दम लागत होते का?
ए, बनवा, तुमच्या हाताले भारी मसाला भात राहतो.
अगं, भात नाही खायचंय.
कोणला?
सांगितलं ब्राह्मणाने. घरात घरात आहे ना म्हणे, सव्वा महिना भात नका.
हो, काहीतरी बनवा ना.
चला, सोयाबीन चिल्ली बनवू आपण, सोयाबीन चिल्ली.
मग चिल्ली का?
चिल्लीची बिल्ली.
आजी म्हणा इथं काय चाललंय?
माझी आजी म्हणा इकडं काय चालू आहे, तिथं काय चालू आहे.
पण काय का पंतू नाही
पंतूच आहे ना,
पंती.
पंती ए पंती
पंती. हा हा, पंतूच म्हणते, पंतू पंतू पंतूच म्हणते का?
पंत पंत पांत पंत.
पण तुझं काय चालू आहे? तुला काय कदर आहे की नाही आमच्या आजीची?
आ
आजीची काही कदर आहे की नाही तुला?
मी पण पंतू आहे का?
मग
आजीचं चांगलंच झालंय.
ती रडत होती बाई त्या दिवशी.
हा ना, मग तिला पण आजीनं जीव लावायची ना.
मग तिच्यासाठी तर नवस केला होता आजीने.
आणू आणू करायची. आजी नवस केला तर अनुष्का व्हावा म्हणून, ताईला ताईला बाळ व्हावं म्हणून.
हा, अनुष्का व्हावं म्हणून, बाळा म्हणून नवस केलता.
मम्मीला माझ्या बाळ होतोच.
असं काही नाही, पण तिने केला होता.
असं काही नाही, मम्मीला पहिल्या 3-2 वर्षातच झाली तू.
हा
आणि दीदीपेक्षा मी 2
तिला मस्त रिझल्ट मारला सगळ्यात.
आ
तिला मस्त सगळ्यात आधी
वर्षांनी
पण आजीला वाटलं असं एकाच वर्षात व्हावा.
रिझल्ट येतो.
हा, त्याच्यामुळं नवस केलता.
पहिल्या काळात बाहेर असंच वाटायचं.
त्या आजीला वाटत होतं काय लग्न झालं का 9व्या महिन्यातच लगेच डिलिव्हरी झाली.
हा, त्याच्यामुळे आजीने नवस केलता.
काही पण ते आजीवरून शिवाय देईना तुम्हाला.
अरे आजी म्हणत काय बाई आहे पाहुणे,
दोन्ही पाहुणे
पाहुणे म्हणून म्हणत असेल
दोन्ही पाहुणं.
हे दोन्ही पाहुणे आहे बाई, देवा वाणी खर माणूस भेटला
बाई या डोन्या.
हा, आणि मग ए बाय,
आसूला आसूला खर देवा वाणी भेटला.
असं नाही म्हणाल का मी.
माझ्यापेक्षा आहे ना, ऐक ना.
काय नाही नाही म्हणायची रे,
आजी उलट बोलाल. आमची आजी उलट बोलायची आहे ना का
हा,
नाही नाही नाही
समोर त्याला.
ए नाही नाही, या दोन पाहुण्यांचं लय नाव घ्यायची, काय दाजींचं बी लय नाव घ्यायची
बोलायची मा माल नाही हो कधी आपल्याला कधीच बोलली असं उलट पालट कधी बोलली नाही,
बाई
पाहुण्यांचं.
नव्हती बोलत शपथ.
माझ्या मिस्टर तर माझ्या मिस्टरला म्हणायची बाई तर 2 वर्ष राहून कधी बोलला नाही पाहुणा.
नाही, पाहुण्यांना नाही बोलायची.
अरे मग ते तिला असं वाटलं असं बरोबर म्हातारा
अगं
हा ना, तुझे पप्पा कोणाशी बोलत नव्हते
माणूस एक द्यायचीच नाही. उठ
हा,
स्टार्टिंगला,
गळू नको नुसतं
अगं ती पाहुण्यांची रिस्पेक्ट करायची, कधीच पाहुण्यांना
त्यांचा स्वभावच तसा होता.
उठ ना गोळा टपा टपा घे ना गोळा करून सगळे बाहेर फेकायची खिडकीतून.
उलट असं बोललेली नाही ती का. एक वेळ ती नातींला बोलन, पण नात जावयाला कधीच बोलू शकत नाही.
चल इकडे चल चल रे मम्मा काय कर चल.
हा, माझी मम्मी
जोक मारला ग दाजींना,
हा
काय नाही.
दाजी गेले आता.
हा, जोक मारला.
उद्या दिवस आहे.
ही बा आमची गुडिया
पोरगी तिचे मम्मी पप्पा गेले कळत.
आहे.
और ये मेरी गुंडी बेटी
गुंडा गुंडा
और वो ये मेरा गुंडा बेटा. इन दो, हा तो गुंडाचे पार त्यांनी धुमाकूळ केलाय नाही आल्यापासून.
आई गुंडा आहे. मला एक प्रश्न पडतो का, याचा 4-5 तुकड्यांमध्ये पहिला नंबर आला कसा?
काय माहिती, मला बी काय कळना.
कसा आला रे? एवढा हुशार कस का झाला अचानक?
तो हुशारच आहे, तो दाखवीत नाही आपल्याला हुशार की.
का बर रे? का मग दाखवतो ना सर तर बोलतो.
बँक समोर डेस्क,
काय म्हणले अनु?
बँक समोर डेस्क, समोरच कॅमेरा, समोरच शिक्षक.
अनु काय म्हणली? बोल ना, बोल ना.
आणि अनुला पण खूप
आणि ना आजच माझ्या आजीने मला गोल्डची चेन बुक ते सॉरी गिफ्ट केली आहे.
हो का दाखव उचकून.
हो का दाखव उचकून.
अरे ती चेन ठेवून दिली, म्हणलं इथं लई बिबट्या बिबट्या राहतो घुसून.
बिबट्या निघत का?
अरे म्हणजे चोर म्हणायचंय मला, चोर बीर असं.
हा? बिबट्या राहतो का बिबट्या?
बिबट्या बिबट्या माणसं सोडून सोनं पळत
पुन्हा PNG मधून मी घेतलेली आहे चेन, 2 तोळ्याची अप्रॉक्स आहे ना.
घेतली का? हम्म.
नाही, बिबट्या माणसं सोडून सोन्याची चैन घेऊन जाईन.
ही हिरोईन आली पाय.
बेटा.
ए हिरोईन, मला दे ना काय.
ए मीरा, मला दे ना खायला.
विरू, काय काय माहिती का? विरू, दे ना आम्हाला.
ए बाई, तिच्या आवडीचं टाकले ना कोणाला.
खाली
खाली वतून देते खाऊन झाल्यावर. वीरा, मॅगी खायची का?
इकडे तू मॅगी देते.
तिला माहितीये, बनवतच नाही तर इकडून.
बाई, ती मागात ए, तिने मॅगी खाऊ राहिली.
मॅगी खायची का? हे बघ मॅगी.
घे, एक एक खा, हा.
ए, दे ना आणू तुला मॅगी.
म्हणजे तोंड
खायचं नाही तर
वीरा.
येडी एवढी.
मॅगी खायची? मला पण दे.
तिला सगळं कळत.
हे घे मॅगी.
सगळं कळत. येते का ते दिसाना काय दिसाना पाहती ती काय करते.
खाते कशी?
खाते मॅगी आता.
म्हणून.
अरे दीदी, मावशी, तू संध्याकाळी येणार आहे.
हा चल, आपण आज गावात जायचं संध्याकाळी.
शिव येतो का नाही बघते ना. अजून एवढं चार्जिंग लाव का?
आपण जाऊ ना गावात.
जाऊ ना.
मग आम्हाला उद्या जायचंय परत. आज शेवटचा दिवस गावात जाईन.
शेवट काय, परत येणारच नाही.
नाही, म्हणजे आता मग दहाव्यालाच येईन ना मी डायरेक्ट.
मी पण येणार दहाव्याला.
दहाव्याला सगळी फॅमिली यावं लागेल ना.
सकाळी येईल ना तुमच्यासोबत दहाव्याला.
घे, खाऊन घे ना.
हा, ये ना.
खाऊन घे इकडे.
तुम्हाला नेईन ना मग.
मागं निघाली.
मी कधी अजून एका सुद्धा दहाव्याला गेलेले नाही.
बर, तुला नाही ना आता. आम्ही आता आहे ना सगळे चाललोय गावात आणि गावामध्ये ना सगळेजण मिळून एकत्र जेवण करतात. म्हणजे कोण कोण ग? आजी बाबा आणि ते.
तू जेवणार आहे?
बघा, जेवले तर जेवण, नाही तर घरी येऊन जेवण. आता आम्ही मगाशी आलो होतो घरी, आता परत गावात चाललोय. मम्मीला तिकडं बोलवलंय. खाऊन ही बाई विरा कशी हसू राहिली. विरा बी खुश झाली. विरा 2-3 दिवसापासून गावात गेली नाही, आज आज चालवलं तिला.
नको.
आजा बाजा बाजा. कोणती कोणती भाषा आहे वीरू?
घे म्हणते चपला.
घ्या चपला घ्या हो.
तू घेतले का रे बुट? का चालली तशी?
नाही, तिला नाही आणले ती बुट आज. आजी असल्यावर काय बुट लागत आहे तिला?
नाही, ते लागते खाली.
नाही, ती आजी असल्या म्हणलं ग.
ए, हिचे बुट आण का नाही?
आजी असल्यावर ती बुटा नाही पाहतून काही नाही, डायरेक्ट आजी चाल.
हा.
मग त्याचा हिशोब करू.
ते चिवडा, शेव चिवडा लाडू स्वामीला देऊ ऑर्डर बुधारेला. नको का? तुमच्या तुमच्या हिशोबाने आणा तुम्ही.
मी याच्या दाजींच्या वेळेस नेलते ना, त्याची क्वालिटी भारी होती.
तर सगळ्यांचे जेवण झालेले आहे. सगळेजण एकत्र येऊन जेवण करतात. आमच्याकडे पद्धत आहे, जर घरात कोणी एक्सपायर झालं तर 10 दिवस बाहेरून जेवण येतं. म्हणजे जे भाऊबंद असतात ना, ते भाजी भाकरी बनवून आणतात आणि सगळेजण मिळून एकत्र जेवण करतात. तर इथे सगळ्यांचे जेवण झालेले आहे. चला,
इकडे.
जेवण झाले, आता निघाले आम्ही.
तर सांग ना.
तिला जायचं होतं सकाळी, पण तिचं काहीच आवरलं नाही.
तुम्ही झोपेतून उठले, मग आम्हाला कशी झोपेतून उठल्या उठल्या दाखवल्या.
आज तिला पण जायचं होतं आणि तिच्या पोरांना पण जायचं होतं, पण तिचं काहीच आवरलं नाही.
अमोल दाजी चालले आज पुण्याला. आणि अमोल दाजीने पिशवी लय भारी घेतली, ब्रँडेड पिशवी आहे अमोल दाजीकडं.
आणि काल ना मी जाऊला गेलते.
ऑनलाईन मेंढ्या वळायला दोघं आपण.
सॉफ्टवेअर इंजिनियर.
सॉफ्टवेअर इंजिनियरची पिशवी बर का.
ए, त्यात काय लाजायचं, आपण धनगर आहे.
एज्युकेशनचा आहे ना काही युग नसतो आपल्या माणसाला.
हा, हे खरंय.
ॲटिट्यूड नाही दाखवायचं एज्युकेशनचा. आपल्याला राहणीमान, आपल्याला सगळं आपल्या पद्धतीने
आपण धनगर आहे.
आपली जशी असेल तशी नाही का.
ठेवायचं. हा.
हा, हे एवढे मोठे युट्यूब वाले पण आहे ना, हे बारदारीची पिशवी घेऊन येते, बारदारीची पिशवी घेऊन येते.
हा, मी तर बारा वारदाण्याची वापरतो.
काय बोला त्या.
हो.
ए, हे खरंच दादानीची पिशवी घेऊन येते, तुला माहिती आहे काय?
पिशवी वापरीत असेल बारदाण्याचे, पण राहायला मरण स्टाईल मध्ये राहता.
तर राहिलं पण
राणी मान
ब्रँडेड ब्रँडेड वस्तू
असं.
ब्रँडेड.
परचेस करायचे. शिवड्या बी तसंच अगं, एवढा एवढाच आहे, हलक्या वस्तू नाही घेत, गाड्या बिड्या.
मग शिव झोपलाय आता. आता माझी पप्पी घे ना. ए, नको रे तू, माझी घे, माझी घे, माझी घे ना. मी चालले संगमनेरला. हो गो बाई, बाय बाय कर, बाय बाय, बाय बाय कर दीदीला. बाय बायच नाही करत बाबा. तुला जाऊच नाही वाटत. मावशी नाही थांबायचं, मावशी नाही थांबायचं का? हा.
आज संध्याकाळी लाईव्ह करायचं मी 8 वाजता.
आज झोप आली बाई पिलूला. हा, घ्या भेटून घ्या, मग झोपायला जायचं. मग आम्ही चाललो संगमनेरला. तू ये बरं का संगमनेरला. ए दादू, ऐ. हा, काय झोप आली ग, झोप आली.
तिला झोपायला.
चला चला चला, जा.
चला.
बाय बाय वीरू. माय मावशील पण बाय बाय करा.
Bye bye.
Bye bye. म्हटलं का अनुष्का?
चिमणी आली ना, चिमणी दाखवते हा.
चला तर आज जाणार आणि परत 4-5 दिवसांनी आम्ही वापस येणार.
असं होतं, आम्ही त्या दिवशी आलो तर आम्हाला 4-5 दिवसांनी परत यायचं होतं, पण आता उलट झालं.
हेलपाट्याच. हा हा, उलट झालं. आम्ही इकडे आलो, आम्हालाच परत 4-5 दिवस.
सगळे गायते आले, त्यांना 4-5 दिवसांनी परत यायचं.
हा ना, त्या दिवशी आधी एक दिवस म्हणजे असं कळलं असतं तर आधीच आलं असतं.
हा ना, मी तरी म्हणत होते मी अनुला दाद्याला.
हा चला म्हणत होती, पण म्हणलं आता शाळा आहे, पण दुसऱ्या दिवशी लगेच आम्हाला यावं लागलं.
हा ना.
चला आता Veeru, bye bye, Bye bye.
Bye bye.
तुम्ही जा झोपायला आता.
झोपायचं आता आम्हाला झोपायचं.
मी चालले नाही कुठे, इथंच आहे मी. चला आम्ही निघालोय आता. दोन्ही दादी आम्हाला सोडवायला येते. कुठपर्यंत येशाल?
कोळपेवाडी.
कोपरगाव.
बाई, कोळपेवाडी सरते.
बाई नाही, कोपरगाव पर्यंत सोडा आणि बसमध्ये नीटनेटकं बसून द्या.
हा, काय तू अडाणी बसला बसून जायला
मी अडाणीच आहे बाई, मला एक तर माहिती नाही कोपरगावची, माहिती नाही का ग तिथे.
जायचं.
स्वतःहून एकटी बरं का, म्हणजे पोरांना घेऊन एकटी पहिल्यांदा चालले असं.
आज पहिल्यांदाच चालली.
अरे काय लहान आहे का पहिल्यांदा?
मग इथून पहिल्यांदा चालले ग.
हे आणू एवढ्या पुरी जाते कॉलेजला पुण्याला.
आमच्या गावाला जाते मी कधी कधी बसने.
ए मोर पण खाली लात नाही मार.
हे बाहेर जाऊन
चलो, हम चले बाहर जाके बात करेंगे.
एसटीने सेकंड टाइम चालले मी.
हा, चला, निघालो आम्ही आता. मम्मीला पण गावात जायचंय, बाजार करायचंय. हा, इला लय हा हा, चल. हा नाही, इथं डोकं गर गर करतंय. बाय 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 कर ना. शिवांश, अय शिवांश, कुठे आहे कुत्र? अरे घरच वागाव आणि कलरचं कुत्र आहे ते गेलं पळालं.
मला तर असं वाटलं.
हे चला.
लोक रात्री यालाच बिबट्या म्हणत असतील ते.
नाही का, बिबट्या वेगळा राहतो.
चालत चालत येते का? असं लक्ष ठेवते, डबा धरून राहत्या मग
तिथं कोण?
चला ए, आपल्याला टायमिंग झाला पटकन. चला, इथूनच जातो आम्ही आता. पप्पाचं दुकान चालू झालंय.
उतरू दे ना बाबा.
यांना गावात जायचे आता घरी.
याला काय काय झालंय? उतरत.
बस रे. बस किती वाजता आहे काय? चला, थांब थांब थांब. बाय बाय मग.
बाय बाय.
जातो इथून.
या आता शुक्रवार.
हा, आता आम्ही आलोय स्टँडवर. दाजीने सोडले. चला, आता आम्ही बसतो बसमध्ये. जायचं ना बस?
नसते आले पण हे मम्मीचं.
हा ना, मम्मीमुळे यावं लागली. गर्दी. मस्त आहे आणि खूप जास्त गर्दी आहे.